Good morning friend, आज आपण Diastasis recti series सेकंडमध्ये कोणते व्यायाम केले पाहिजे ते बघणार आहे. तरी आज आपण Diastasis recti ज्या मसल्स आहेत त्याची हिलिंग होण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण जो गॅप पडलेला आहे आपल्या याच्यामध्ये त्यामुळे पोट हे बल्जिंग पुढे आलेलं आहे, त्यामुळे ते बल्जिंग कमी करण्यासाठी ह्या मसल्स हील होणं खूप महत्त्वाचं आहे. तर ह्यासाठी आपल्याला ब्रिदिंग एक्झरसाइज करायची आहे आणि ही एक्झरसाइज तुम्हाला दिसताना खूप सिम्पल वाटेल आणि परंतु ह्याचे जे रिझल्ट आहे ते खूप अमेझिंग आहे. तुम्हाला लगेच त्याचे रिझल्ट हे एका महिन्यामध्ये दिसायला लागतील. तर पहिली एक्झरसाइज बघूया. ह्या एक्झरसाइजमध्ये आपल्याला पाठीवर लाय डाऊन व्हायचं आहे आणि इथं कुठं गॅप राहणार नाही ह्याची दक्षता घ्यायची आहे. म्हणजे आपला जो स्पायनल कॉर्ड आहे तो असा सरळ एका रेषेमध्ये असला पाहिजे. तर यामध्ये आपल्याला नोजने आपल्याला इनहेल करायचं आहे आणि माउथने एक्झेल करायचं आहे. आणि जेव्हा आपण इनहेल करणार त्यावेळेस ह्या ज्या आपल्या रिब आहे, चेस्टच्या ज्या रिब आहे त्याचं बॅकवर्ड पुलिंग झालं पाहिजे. आणि जेव्हा आपण माउथने एक्झेल करणार त्यावेळेस ह्या ज्या पेल्विकच्या ज्या मसल्स आहे ह्या कॉन्ट्रॅक्ट झाल्या पाहिजे. तर बघूया कसं करायचं आहे. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale. माउथने exhale करायचं आहे. ह्याप्रमाणे आपल्याला 30 टाइम्स हे ब्रीदिंग एक्झरसाइज करायचं आहे. सेकंड एक्झरसाइज आहे सुपाइन मार्चिंग. तर ह्यामध्ये आपल्याला पाठीवर झोपायचं आहे आणि जेव्हा आपण एक्झरसाइज स्टार्ट करणार तेव्हा आपल्याला नोजने इनहेल करायचं आहे आणि ज्यावेळेस आपण पाय हा 1 फीटपर्यंत वर उचलणार त्यावेळेस आपल्याला तिथं एक्झेल करायचं आहे आणि त्यावेळेस आपल्या ज्या लोअर बेली मसल्स आहे त्याला आपल्याला कॉन्ट्रॅक्ट करायचं आहे. चला बघूया कशा प्रकारे करतात. इनहेल आणि पाय वर उचलल्यानंतर exhale, inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale. ह्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. हील स्लाइड. तर ह्यामध्ये आपल्या ज्या हील आहे त्या हील आपल्याला स्लाइड करायच्या आहेत खालच्या साईडला. तर ह्यामध्ये आपण जेव्हा स्टार्ट करणार तेव्हा आपल्याला एक्झेल करायचं आहे आणि जेव्हा पाय जवळ घेणार तेव्हा इनहेल करायचं आहे.
Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale. ह्याप्रमाणे आपल्याला 30 टाइम्स हे करायचं आहे.